आम्ही ऋणात आहोत, त्यांना उदंड आयुष्य मिळो अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि गजराला सुरुवात करतो, कारण वेळ दिलेली आहे तीस मिनिटं आणि समीर कदम बुवांना घड्याळ सुद्धा वेळेसाठी घड्याळ सुद्धा त्यांना बक्षीस दिलेलं आहे, त्याबद्दल तीस मिनिटं धन्यवाद. मंडळ आभारी आहे. श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. तीस मिनिटात घर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. ए! घर घर में एक ही नाम, एक नारा गूंजेगा, एक नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. ए ए हा, जोर गायचो जेवण आहे. वेगवेगळी गाणी येतात, पण त्या गाण्यांचा वापर आम्ही भजनी बुवा करतो, कारण कालाय तस्मै नमः. पण भजनाचा मूळ पाया आपण विसरता कामा नये, कारण पंचरत्न आपल्या कोकणामध्ये जन्माला आली, त्यांनी तो दिलेला हा वारसा आहे, त्याला कुठे कलंक लागू नये हा प्रत्येक भजनी बुवाने याची काळजी घेणं ही काळाची गरज आहे. म्हणून डायरेक्ट बुवा गजर घेतो, वेळेचं बंधन राखून बुवा.
राहता राहिला मुद्दा बुवा. बुवा म्हणाले या पाळण्याला, याचा फिरता पाळणा, त्याचा पाळणा किती आहेत पाळणे ते बुवानी सांगावं. समीर, आपण इथे भजनाला आलोय, नामस्मरणाला आलोय. कोण पेपेकर आवाज होता, कोण खाजा किती घेता, कोण मच्छी सुकटा किती घेतं, कोण कुळदाची पिठी घेता, कारण मालवणी महोत्सव आहे, कोकणी महोत्सव. कोण पाळण्यात बसलो, कोण हलवता म्हणजे पाळणा, ह्या बघूक आपण इलेलं नाही बुवा. ए भजन इथे त्याच्यापेक्षा भजनाचा काहीतरी विचारा, प्रश्न विचारा बुवा. पाळणा ती किती बांधलेली आहेत, पाळणे किती आहेत ह्या नको. एखादा राग मला विचारा, त्या रागाचा आरोह विचारा, त्याचा विस्तार, त्याचा ताना, त्याचा थाट विचारा, मी मानेन. आता पाठीमागे पांडुरंगाची मूर्ती दाखवली मागाशी, मला एक सांगा, आता तुम्ही का सांगा, ज्यावर पांडुरंग उभा आहे त्या पाया पांडुरंगाच्या पायाच्या खाली काय आहे ते तू सांग. पायाच्या खाली काय आहे आणि पांडुरंगाच्या डाव्या बाजूला छातीवर जो खड्डा पडलाय तो कशामुळे पडलाय त्याचा उलगडा करायचा, तू सांगायचा. काय नाही सांगू शकत नाही. तू पाळणी बघित बस, पाळणी बघ. अजून बाळा जो जो रे, आता पाळणी बघायची वय नाही बुवा आपलं, म्हणून बुवा तुमच्यासाठी एक गाणं म्हणतो. माझ्या मनी प्रियाची, माझ्या मनी प्रियाची मी तार छेडिते, संसार मानिते, संसार मानिते, संसार मानिते. टरडरड ट्याव, टरडरड ट्याव, टरडरड ट्याव, माझ्या मनी प्रियाची, अगे वेळे, माझ्या मनी प्रियाची मी तार छेडिते, संसार मानिते, संसार मानिते, संसार मानिते. टरडरड ट्याव. नको नको, सुंदर. म्हणून अशी गाणी येतात, पण जुनं ते सोनं बघा. आजही वा लता दिदींचं.
गाणं आजही आवडीनं आपण म्हणतो. कुठलं गाणं? लता दीदींचं. नाम गुम जाएगा, नाम गुम जाएगा, चेहरा ही बदल जाएगा, नाम गुम जाएगा, चेहरा ही बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है. घर याद के ओ नाम गुम जाएगा. वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे आहेत की? डायरेक्ट गजर बुवा, आता जास्त वेळ नको. साधा महाभारत घडले का साडीनं बुवा, हे महाभारत आहे आणि त्या महाभारतामध्ये सत्याच्या बाजूने जे राहिले, जे सत्याच्या बाजूने राहिले ते महाभारतामध्ये जिंकले आणि ते अमर झाले. आणि ज्यांनी अविचार केला, व्यभिचार केला ते लयाला गेले. म्हणून तुम्ही काय मी काय, भजनामध्ये ज्याने व्यभिचार केला, अविचार केला तो लयाला गेला. ज्याने सन्मार्गाने चालला, जो नम्रतेने चालला, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, त्याचा विजय झाला. म्हणून बघा, महाभारत घडले एका साडीने, महाभारत घडले एका साडीनं, संपला तो दुष्ट दुःशासन. महाभारत घडले एका साडीनं, महाभारत घडले एका साडीनं, संपला तो दुष्ट दुःशासन.
सारी पाटामध्ये हरले पांडव जन, ए सारी पाटामध्ये हरले पांडव जन. मगाशी आमचे कामतेकर साहेब यांनी उत्कृष्ट समालोचन केलं आणि आमचे गाववाले त्यांच्याकडनं पैसे मिळण्यापेक्षा त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या शुभेच्छा मिळाल्या हेच आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. कारण कामतेकर हे पिसे कामते गावातले आणि आमचे गाववालेच आहेत, त्यांचा आशीर्वाद जरी मिळाला तरी आम्ही खूप भाग्यवान आहोत. आमचे परबुवांचे चिरंजीव आले आणि आम्हाला आशीर्वाद दिला म्हणजे काशीराम बुवा इथे आले असं आम्हाला वाटलं. बुवा खरं सांगतो, एकदा जोरदार टाळ्या. महाभारत सारी पाटामध्ये हरले पांडव जन, धुंद झाली मती त्यांची विसरले भान. अरे धुंद झाली मती, धुंद झाली मती त्यांचे विसरले भान. हो, ज्याने अविचार केला तो संपला बुवा. तुम्ही काय मी काय, ज्या दिवशी अविचार करू व्यभिचार करू त्या दिवशी आपला स्थान झिरोमध्ये आपण असणार. बघा आजही शंभर कौरव आणि पाच पांडव, पण जिंकले पाच पांडव का? परमेश्वर प्रत्यक्ष गोपाळ कृष्ण त्यांच्या पाठीमागे होता, पाठीराखा होता म्हणून. आणि दुर्योधन कोणाची बाजू घेतली? दुर्योधनाने शंभर कौरवाची, वाईटाची बाजू घेतली, पण कौरव एक औषधात शिल्लक राहावं नाही, औषधात. आजही बघा कुठे पानपट्टीवर नाव दिसतं का हो? दुःशासन पानपट्टी, दुर्योधन धाबा, रावण हॉटेल, एक वेळ समीर कदम कांडाप मशीन असा कुठेतरी दिसेल. पण दुर्योधन धाबा, दुःशासन धाबा त्यांचं नाव सुद्धा कोण घेत नाही. ज्या संतांना जगद्गुरु तुकोबारायांना बसायला साधं गोंदपाट नव्हतं, त्या तुकोबाराय या जगाचे जगद्गुरु झाले. ज्यांना ज्या संतांना वाळीत टाकलेलं ती ज्ञानेश्वर माऊली जगाची माऊली झाली. हे तर त्याच्यातून आपल्याला सांगायचं आहे बुवा भजनाच्या माध्यमातून, वाईट केलं तर वाईट फळ मिळते. म्हणून आताचा काळ आहे, इथे करा आणि इथेच भोगा. तेव्हा होता आजान करायचा आणि पंजान नातवान फेडायचा, पण आता नाही, इथेच करा इथेच भोगा आणि आपला जावा. म्हणून सांगते बुवा, अतिरेक व्हायचं द्यायचं नाही अतिरेक व्हायला. म्हणून म्हणतो बघा, धुंद झाली मती त्यांचे विसरले भान. धावून आले कृष्ण भगवान, धावून आले कृष्ण भगवान, संपला तो दुष्ट दुःशासन. अहंकारी मातला तो दुष्ट दुर्योधन, अहंकारी मातला तो दुष्ट दुर्योधन. ज्याने ज्याने अहंकार केला तो संपला दुःशासन. आणि दुर्योधनाने भर सभेत द्रौपदीची फराफरा साडी ओढली, पण शेवट काय झाला? मेला मग होतो. एकशे एक मुलांचा बाप. आणि हो सांगता मला एवढा मी लहान आहे, मला अजून दोन मुलगे आहेत, मी एवढा लहान असून मला दोन मुलं आहेत. ए समीर, मी लहान असून मला दोन मुलं आहेत. समीर आमचा सांगतोय तू लहान आहेस अजून, वयाच्या दहाव्या वर्षी तुला दोन मुलं झाली काय? एवढा लहान आहेस तू, बाबू आहेस पाळण्यातला, नुनू पाहिजे काय सोनू पाहिजे? भिवंडी नुनू सोनू बुवा असं काय नाही. पण तुम्ही म्हणता बुवा की की मी लहान आहे, मला दोन मुलं आहेत, अशातला भाग नाही. आता दोन मुलं आहेत म्हणून तुझं काय सत्कार करूया काय? पाहिजे तर गायकवाड साहेबांना सांगतो, दोन मुलं झाल्याबद्दल याला भारतरत्न द्या. अरे काय मेला तुका झाला तुका समजत नाही. मला दोन मुलं आहेत, जसा मी मोठा पराक्रम केलेला आहे. अरे लोकसंख्या वाढवलीस तू, लोकसंख्या वाढवलीस, लिहून घे, मला दोन मुलं आहेत, अजूनही सोडू नकोस. वा दुसरी एक गोष्ट मी करेक्ट करतो, कामतेकर साहेब मगाना साहेब यांना जो पुरस्कार मिळालाय, मगाशी जो अष्टपैलू पुरस्कार शिर्डीला मिळाला तो भारत सरकारने दिलेला नाही. प्लीज नोट it, Bharat सरकारने, कदाचित महाराष्ट्र सरकारने किंवा राज्यस्तरीय असेल ते, माझ्या समीर कदमांना अजून मिळून दे, माझी इच्छा आहे. भारतरत्न लता मंगेशकर, भीमसेन जोशी त्यांच्यानंतर मला वाटतं समीर कदमच, त्यांना तो पुरस्कार मिळावा अशी मी देवाकडे प्रार्थना करतो प्रामाणिकपणे. पण भारत सरकारने अष्टपैलू पुरस्कार तुम्हाला दिला आणि आम्हाला माहिती नाही, आम्ही काही कोकणात राहत नाही का? अरे वेड्या, हा कोणी दिला? आता काय कोणी दिला? एकनाथ शिंदेने दिला. मग मोदी आलेले. मग म्हणून बुवा पुरस्कारापेक्षा मला सुद्धा बऱ्याच ठिकाणी नंबर आलेले आहेत मी सांगण्यापेक्षा, पण त्या नंबरापेक्षा पुरस्कारापेक्षा मायबाप रसिक आम्हाला उचलून घेतात, आमच्यासाठी टाळ्या वाजवतात, आमच्या बारा ऐकतात, कार्यक्रम ऐकतात आणि आशीर्वाद देतात. हाच मोठा आमच्यासाठी पुरस्कार आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, जोरदार. म्हणून म्हणतो बघा, अहंकारी मातला तो दुष्ट दुर्योधन, अहंकारी मातला तो दुष्ट दुर्योधन, बदला घेतला भीमान मांडी फोडून, हे बदला घेतला भीमान मांडी फोडून. हे भीमाने दुर्योधनाची मांडी फोडली. गोपाळ कृष्णाने सांगितलं तिची मांडी फोड, नाही तर तो ऐकणार नाही. म्हणून बुवा अतिरेक करायचा नाही. कोण कधी येऊन मांडी फोडी? तुला मांडी आहे? तब्येतीवरून वाटत नाही मांडी असेल, दांडी असेल पण मांडी नसेल. म्हणून म्हणतो बदला घेतला भीमान मांडी फोडून, अविचारी नष्ट झालं कर्मन, अविचारी नष्ट झालं कर्मन, संपला तो दुष्ट दुशासन. धर्मा धर्माचे युद्ध झाले ते महान.